इनके शॉट ले ए घूम रहे इनके शॉट पहले ले इनके ये बात.
हो हो चालू.
हो, आणा.
आणा सर, हळूहळू आणून इकडे घेऊन जाल तर आणा ना, इकडे घेऊन जा इकडे.
आणा आणा.
आणा असं न्या आणा वापस आणा. आधी कोणी आहे का सोबत?
कमरपट्टा मत लेना ते.
तर एकंदरीत काय सांगाल, काल सेंट्रल जेलमध्ये जी घटना घडली आहे त्याच्या विरोधात आपण गुन्हा दाखल केलेला आहे, काय पूर्ण प्रकरण?
अ, काल सकाळी सेंट्रल जेलमध्ये दोन गटात मारामारी झाली. अ, त्यामध्ये अ, एकाला एक जण जखमी आहे. जेल प्रशासना अ, जेल प्रशासनाने आमच्याकडे दिलेल्या तक्रारीनुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये एकूण सात आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास सध्या सुरू आहे.
कशावरून हा वाद झाला होता, एकंदरीत काय माहिती आपल्याला?
अ, दोन दिवसापूर्वी त्यांच्यामध्ये काहीतरी अ, शाब्दिक वादावादी झाली होती. हेच कारण आज सकाळी झालेल्या भांडणाचे आहे.
एकंदरीत किती आरोपी आहे सर याच्यामध्ये, संपूर्ण याच्यामध्ये किती गुटामध्ये भांडण झालेलं आहे?
अ, दोन गटामध्ये भांडण झालेलं आहे. एकूण सात आरोपींवरती आम्ही कारवाई केली करीत आहोत. तपास सुरू आहे.